ती काळरात्र. ओ शिट, गाडीला पण बंद पडायला आत्ताच मुहूर्त मिळाला, रोहिणी चिडून स्वतःशीच बोलली. रोहिणी एका प्रसिद्ध मोठ्या कंपनीत मॅनेजर म्हणून काम करीत होती. एकदम मॉडर्न विचारांची, बिनधास्त अठ्ठावीस एकोणतीसची तरुणी. स्वतःचा फोर बी एच केचा फ्लॅट. आईवडील, लहान भाऊ आणि लहान बहीण गावी राहत होते. गावावरून आईने पाठवलेली राधा मावशी बरोबर ती राहत होती. मॉडर्न असल्यामुळे दारू, स्मोकिंग, पार्ट्या तिला निषिद्ध नव्हते, किंबहुना त्याची आवडच होती. पबमध्ये जाणे येणे होते. अशी हिरोईनी काही अर्जंट कामासाठी मुंबईवरून गावी चाललेली. आता चांगलेलीच वैतागली होती. शुक्रवारी रात्री निघून रविवारी रात्री परत येण्याचा तिचा विचार होत होता. आतापर्यंत ती अशी बऱ्याच वेळा जाऊन आलेली. तशीच ती आज पण निघाली. पण आज सुरुवातीपासूनच तिला नाट लागली. अगं आज रात्रीची नको निघूस, आज अमावस्या चालू झाली आहे, उद्या सकाळी निघ. राधामावशी पहिली आडवी आली. काही नाही होत अमावस्येला निघून, सगळं थोतांड आहे, माझा नाही विश्वास, असे म्हणून रोहिणी निघाली. घाई गडबडीत मोबाईल घरी विसरली. परत लिफ्टने वर येऊन मोबाईल घेतला. बाहेर जोरात पाऊस चालू होता. कार चालू करण्याचा प्रयत्न केला तर काल कार चालू होईना. आता प्रयत्न करून दहा पंधरा मिनिटांनी कार चालू झाली. एक जोकदार वळण घेत ती सोसायटीच्या गेटजवळ आली तर गेट बंद. जोरजोरात हॉर्न वाजवून तिने वॉचमनला बोलावले. बाथरूमला गेलेला वॉचमन पाच मिनिटांनी आला. सॉरी मेम साहब, थोडा अर्जंट था. हाँ हाँ ठीक है, अभी मेरा थोबड़ा देखेगा या दरवाज़ा भी खोलेगा? युजलेस, रोहिणी चिडून बोलली. सोसायटीमधून बाहेर पडून ती मेन रोडला लागली. रात्रीची वेळ आणि पाऊस असल्यामुळे रस्त्यावर ट्रॅफिक नव्हते. आनंदाने तिने स्पीड वाढवला. सुसाट वेगाने ती हायवेला लागली आणि आता अचानक तिची गाडी गचके देत बंद पडली. जवळ गॅरेज नाही, हॉटेल नाही की कोणी माणूस नाही. वाटेत हॉटेलमध्ये खाईन म्हणून राधा मावशीने दिलेला डबा न घेता ती निघाली होती. पण आता कुठेही तिला हॉटेल दिसत नव्हते आणि भूक लागलेली. तशीच मग छत्री व बॅटरी घेऊन ती गाडीमधून उतरली. मुसळधार पावसात ती थोडी चालत राहिली, कोणी कुठे दिसते का ते पाहण्यासाठी. थोड्या अंतरावर तिला उजेड दिसला. चला काहीतरी मदत मिळेल म्हणून ती जरा वेगाने त्या दिशेला चालू लागली. मुसळधार पाऊस आणि सोसाट्याचा वारा. तिची मुंबईची नाजूक छत्री थोडीच टिकाव धरणार होती. एका जोरदार वाऱ्याने ती उलटी पलटी झाली. आता तिला त्या छत्रीचा काहीच उपयोग नव्हता. चिडून तिने छत्री टाकून दिली आणि त्या दिव्याच्या दिशेने झपझप चालू लागली. एका वडाच्या झाडाच्या पारंब्या चित्रविचित्र आकारात लोंबत होत्या. त्या पारंब्याच्या तयार झालेल्या आकृत्या मनात भय निर्माण करीत होत्या. त्या झाडाखालून ती पुढे सरकली आणि अचानक फुस्स करीत तिच्यासमोरून एक काळा जनावर नागमोडी वळण घेत तिला आडवा गेला.
एकदम मनात धस्स झालं. एक मिनिटे ती तशीच उभे राहिली. मग परत धीर करून चालू लागली. लांबून दिसलेला उजेड एका घरातून येत होता. घराभोवती तारेचं कंपाऊंड होतं. गेट शोधत ती पुढे सरकली. गेट उघडण्यासाठी तिने गेटला हात लावला, मात्र तिला कुठून तरी दोन तीन कुत्र्यांच्या रडण्याचा आवाज ऐकू आला. ती मनातून थोडी घाबरली, पण सर्व धीर एकटवून तिने गेट ढकलले. कर्र आवाज करत गेट उघडले गेले. त्या भयान शांततेत तिला तो आवाज भयानक वाटला. तशीच त्या मातीच्या रस्त्यावरून ती त्या चिखलातून चालू लागली. पचक पचक तिचा चिखलातून चालण्याचा आवाज तिच्याच मनात अजून भीती उत्पन्न करत होता. दहा पावले टाकली नसतील तोच ती धडपडली. तिचा पाय एका ठिकाणी मातीत रुतला. ब्लडी शिट, यांना सिमेंटचा रस्ता बनवायला काय होते? त्या घरमालकाला मनातून शिव्या देत तिने पाय बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. जरा जोर लावून पाय काढला तशी तिची महागडी सँडल आतच राहिली आणि नुसताच पाय बाहेर आला. बुलशीट म्हणून तिने रागाने दुसरी सँडल पण काढून फेकून दिली आणि ती पुढे निघाली. घराच्या वरांड्याजवळ ती आली. चार पायऱ्या चढून ती वरांड्यात आली आणि अचानक तिथे वळचणीला बसलेलं एक घुबड चित्र विचित्र आवाज करीत पंख फडकावीत तिच्या डोक्यावरून दुसऱ्या दिशेला गेलं. तिच्या मनात भीतीने घर करावयास सुरुवात केली. धैर्य एकटवून ती दाराजवळ कुठे बेल दिसते का पाहावयास लागली, पण कुठेही तिला बेल दिसेना. दरवाजा ढकलून पाहिला तर तो बंद होता. इकडे तिकडे बघताना तिला एक पांढरी शुभ्र दोरी लटकलेली दिसली. तिने ती दोरी जोरात ओढली. ठण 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 करून त्या शांततेत एक प्रचंड आवाज घुमला. तिने दोरी सोडून कानावर हात ठेवले आणि अचानक कुठेतरी पाच सहा कुत्री भुंकण्याचा आवाज तिला आला. पाच मिनिटे झाली तरी कोणी दरवाजा उघडला नाही. तिने परत दोरी ओढण्यासाठी दोरी पकडली. ती दोरी ओढणार तोच, कोण हवंय तुम्हाला? तिच्या कानाजवळ एक घोगरा आवाज तिला ऐकू आला. तिने दोरी सोडून जोरात किंकाळी फोडली आणि तशीच मागे वळाली आणि पाठी उभ्या असलेल्या एका पन्नास बावन्नच्या माणसावर धडपडली. कोणीतरी माणूस आहे हे बघून तिच्या जीवात जीव आला. एवढ्या जवळून बोलतात का? काही मॅनर्स आहेत की नाही तुम्हाला? माणूस आहे म्हणून ती आता भडकली. माफ करा, आम्ही अडाणी माणसं, तुमचे शहरी रिवाज नाही माहीत आम्हाला. ठीक आहे. पावसाने चिकटलेल्या तिच्या टी शर्ट आणि टाईट पॅन्टमधून दिसणाऱ्या तिच्या शरीराकडे त्याची पाहणारी नजर हटवण्यासाठी ती जरा मागे सरकली. माझी गाडी इथे बंद पडली आहे. आजची रात्र मला इथे राहावयास मिळेल का? पाऊस कमी झाला की मी जाईन. हा. कुठे जाणार? इथे येणारा कुणी परत जात नसतो. अस्पष्ट असे तो बोलला. काय म्हणालात?
काही नाही, चला आत, म्हणून तिला ओलांडून तो पुढे झाला. त्याने दरवाजा उघडला. विचित्र प्रकारचा आवाज करीत दरवाजा उघडला गेला. अरे, दरवाजा तर आतून बंद होता, मग याने उघडला कसा? विचार करीत ती दरवाजातून पाय आत टाकणार तोच तिला परत कुत्र्यांच्या रडण्याचा जोरात आवाज ऐकू येऊ लागला. जणू काही आत जाऊ नकोस असाच इशारा तो आवाज देत होता. तिचा पाय तिथेच थबकला. आत जावे की नको या संभ्रमात ती असतानाच, आत या लवकर, इथे जनावरे फिरत असतात, म्हणून त्याने तिला आत बोलावले. तिने मनाचा धीर करून आत पावलं टाकले. तिने दरवाजात उभे राहून त्या दिवाणखान्याच्या उजेडात जागेचे निरीक्षण करू लागली. पंचवीस बाय पंचवीसचा मोठा दिवाणखाना होता. कलाकुसार असलेल्या खुर्च्या, मनमोहक झुंबरे, कोपऱ्यात पेंढा भरलेले प्राणी, मोठ्या लाकडी फ्रेमच्या खिडक्या, त्यावर पडदे आणि नागमोडी वळणं घेत लाल रंगाच्या गालिच्याने भरलेल्या वर जाणाऱ्या पायऱ्या खूपच सुंदर होते. हा माणूस अचानक कुठे गायब झाला असा ती विचार करत असतानाच तिकडे बाथरूम आहे, गरम पाण्याने हात पाय धुवून घ्या, मी जेवण करायला घेतो. परत कानाजवळ तोच घोगरा आवाज आला. आता तिने किंकाळी नाही फोडली, पण दचकली मात्र. हा माणूस जातो कुठून आणि येतो कुठून तिला काहीच समजत नव्हते. तुम्ही असे पाठीमागून येऊन बोलू नका, ती जरा रागानेच बोलली. माफ करा मला बाईसाहेब. ती बाथरूमकडे जाण्यासाठी वळाली. टॉवेल आहे ना? तिने पाठी वळत विचारले. तर परत हा गायब. अरे कुठे नाहीसा झाला? तिच्या मनात भीतीने थोडे घर केले होते. ती मग तशीच बाथरूममध्ये शिरली. मुंबईच्या एका स्वयंपाकघराएवढे बाथरूम होते, सर्व सोयींनी सुसज्ज. तिने एक नळ चालू केला, तो थंड पाण्याचा होता. मग दुसरा, तिसरा करीत पाचवा नळ गरम पाण्याचा होता. मग तिने गरम पाण्याने हातपाय धुतले. टॉवेलने हात पुसत ती बाहेर आली. सोफ्यावर डोळे मिटून बसली. मात्र कपडे बदलून घ्या, नाहीतर सर्दी ताप येईल. दचकून तिने डोळे उघडून पाहिले तर एक हँडसम तरुण हातात एक जीन्स आणि टॉप घेऊन उभा होता. हा अचानक आपल्यासमोर कसा असा विचार करीत thanks म्हणून तिने तो ड्रेस हातात घेतला आणि ती एकदम दचकली. सेम तिच्या ड्रेससारखाच तो ड्रेस होता. हा हा ड्रेस? रोहिणीने चाचरत विचारले. तुमचाच आहे, शेजारून आवाज आला. तशी ती अजूनच दचकली. एक पंचेचाळीस शेहेचाळीसची सुस्वरूप दिसणारी बाई शेजारच्या खुर्चीतून बोलली. अरे मगाशी ती इथे नव्हती आणि अशी अचानक कशी इथे आली? मगाशीच गाडीमधून काढून आणला. तुमची गाडी समोरच उभी होती, दरवाजा उघडा होता. मग पाचच्या सीटवरील तुमची बॅग काढली आणि हा ड्रेस घेऊन आलो.
तिने खिडकीजवळ जाऊन पाहिलं तर खरंच तिची गाडी गेटसमोर उभी होती. ती विचार करायला लागली, मगाशी मी गाडी बंद पडली तिथपासून बऱ्याच लांब चालत आले, तेव्हा हा बंगला दिसला, मग आता ही गाडी गेटसमोर कशी काय? जास्त विचार करू नका, गरमागरम जेवण जेवून घ्या आणि निवांत झोप घ्या. तिलाही काही समजेना. ती दमली, पण भूक लागली होती. मग डायनिंग टेबलवर ती तिघे बसले. समोर आलेले गरमागरम चिकन, भाकरी, भात वाढून ताट तयार होते. रश्श्याच्या वासाने ती भूक आणखीनच चाळवली गेली. मस्त आरामात तिने तीन भाकऱ्या भात संपवला. तिने तिला तिची रूम दाखवली. रूममध्ये गेल्यावर तिने दरवाजा बंद केला. दोन तीन कड्या होत्या, त्या सर्व लावल्या आणि बेडकडे वळली. पाहते तो काय, टेबलवर तिच्या ब्रँडचे सिगारेट पाकिट आणि लायटर. जरा नवल करत तिने सिगारेट पेटवले. गॅलरीत थोडा वेळ उभी राहून सिगारेट संपवली. मग बेडवर आली. रजाईत स्वतःला गुरफटून घेत ती बेडवर आडवी झाली. मग तिच्या मनात एक एक प्रश्न येऊ लागले. सगळीकडे लाईट गेलेली असताना याच बंगल्यात लाईट कसं? एवढ्या लांब उभे असलेली गाडी आता गेटजवळ कशी काय? आपण दरवाजे लॉक करून उतरलो होतो हे तिला पक्के आठवत होते. मग त्यानं मागच्या सीटवरील बॅग कशी काढली? वीस पंचवीस मिनिटात एवढे गरमागरम चिकन, भाकऱ्या, भात कसा काय तयार झाला? आपला सिगारेटचा ब्रँड याला कसा माहीत? आणि त्या प्रश्नांची उत्तरे शोधताना तिला कधी झोप लागली कळलेच नाही. रात्री कधीतरी तिला बोलण्याच्या आवाजाने जाग आली. वेळ पाहण्यासाठी घड्याळ पाहिलं तर तीन वाजता बंद पडलेले. मोबाईलवर पाहिलं तर बॅटरी पूर्ण डाऊन. आत का आता काय करायचे? तो आवाज तिला काही स्वस्थ बसू देईना. मनात सर्व धैर्य एकटवून तिने दार उघडले आणि पॅसेजमध्ये आली. वरून तिला दिवाणखाना दिसत होता. तिने वाकून खाली पाहिले, तिला खाली काहीच दिसलं नाही. अंधाराला डोळे थोडे सरावल्यावर ती पायऱ्या उतरून खाली आली. मगाशी तिने पाहिलेला सोफा, खुर्च्या, ती झुंबरे सर्व काही गायब होते. सगळीकडे जळमटे तिला दिसत होती. एका बाजूच्या खोलीतून आवाज ऐकू येत होता. तिची पाऊले त्या दिशेने वळली. दरवाजा अर्धवट लोटलेला होता. तिने तो दरवाजा अजून थोडा उघडला आणि येणारी किंकाळी तिने तोंडावर हात ठेवून दाबून धरली. विस्फारित डोळ्यांनी ती आतील दृश्य पाहू लागली. आत दोन तीन कुंड आगीने पेटलेली होती. त्याच्यासमोर चार पाच जण नाचत होते. त्यातील एका कुंडासमोर विचित्र चेहरा असलेली एक दगडी मूर्ती होती. तिच्या पायाजवळ एका लहान मुलाला मानेखाली लहान लाकडी ओंडका ठेवून झोपवलेले होते. तो हँडसम आणि तो दुसरा माणूस त्या मुलाला गुलाल लावित होते. त्याच्या शरीरावर फुले टाकलेली होती. तो दुसरा माणूस कपाळाला रक्ताचा टिळा लावून काहीतरी अगम्य भाषेत मंत्र म्हणत होता. त्याचा घोगरा आवाज आता टिपेला पोचला होता. त्याने हात वर केला आणि त्या हँडसमला काहीतरी खून केली.
तसे त्याने तेथील एक धारदार मोठा सुरा हातात घेतला. दोन मिनिटांनी त्या माणसाने जसा हात खाली केला, हँडसमने तो सुरा त्या मुलाच्या मानेवर खाटकासारखा मारला. एका घावात ती कोवळी मान धडापासून अलग झाली. त्या क्षणी रोहिणीच्या तोंडातून एक जोरदार किंकाळी बाहेर पडली आणि त्याच वेगाने ती दरवाजाच्या दिशेने धावत सुटली. दरवाजा उघडून बाहेर पडली. कुंपणाचे गेट ओलांडले आणि ती तिथेच मानसिक तणावाने शुद्ध हरपून खाली पडली. शुकशुक शुकशुक, अहो बाई, तिला अस्पष्ट आवाज ऐकू आले. ती जरा शुद्धीवर आली होती. तिने डोळे किलकिले करून पाहिले. तिने आजूबाजूला पाहिले. पहाटेची वेळ होती. दिवस नुकताच उजाडला होता, तरी थोडा अंधार होताच. दूर तिला एका वाड्याची अस्पष्ट आकृती दिसत होती. पाऊस थांबला होता. तिच्या अंगात घरातून निघतानाचे कपडे होते. तीन चार खेडूत माणसे तारेच्या कंपाऊंडापलीकडून तिला आवाज देत होती. तशी ती उठून त्यांच्या जवळ गेली. हे कोणते ठिकाण आहे? रोहिणीने विचारले. बाई, ही गावची मसणवाट आहे. तिने बाजूला पाहिलं तर दोन तीन चिता जळत होत्या. मग तिने त्यांना घडलेली सर्व हकीकत सांगितली. पोरी, अगं बऱ्याच वर्षांपूर्वी इथे एक वाडा होता. त्यातील माणसे धनासाठी लहान मुलांचे बळी द्यायचे. म्हणून एक दिवस गावाने त्यांना वाड्यासकट पेटवून दिले. एका मांत्रिकाने तो वाडा कंपाऊंडपर्यंत मंत्रांनी भरून टाकला. त्यामुळे ते वाड्याच्या कंपाऊंड बाहेर येऊ शकत नाहीत. त्यांचे आत्मे दर अमावस्येला इथे येतात. जर का चुकून कोणी त्यांच्या कंपाऊंडच्या हद्दीत आला तर त्याचा बळी घेतात. पण का कुणास ठाऊक त्यांना वाड्यात नाही मारत. वाड्याच्या बाहेर पण त्यांच्या कंपाऊंडच्या हद्दीत ती माणसे त्यांचा बळी घेतात. चला, समोर बैलगाडी आहे, तुम्ही बैलगाडीत बसून घ्या. पण माझी गाडी? अहो पहिल्यांदा गावात जा, मग आमचा हनम्या मेकॅनिकला देतो की तुमच्याबरोबर गाडी रिपेअर करायला. चला या इकडे या. तिने पाहिले. बैलगाडीत गाडीवान, एक बाई आणि एक पुरुष बसलेले होते. मग थोड्या वाकलेल्या तारा वाकवून ती तारा ओलांडून त्यांच्या जवळ गेली. बैलगाडीत चढली. त्या माणसांना thanks म्हणण्यासाठी तिने मागे पाहिले तर ती माणसे तिला कोठेच दिसली नाहीत. अरे कुठे गेली ही सर्व? ती बाई गर्भीत हसली आणि म्हणाली, त्यांचं काम झाले. ती गेली. तिच्या बोलण्याचा रोहिणी अर्थ लावण्याचा प्रयत्न करीत असतानाच हवेच्या थंड झोक्याने रोहिणीला डुलकी लागली. जरा वेळाने कसल्याशा आवाजाने तिला जाग आली. पाहतो तो काय, बैलाच्या गळ्यातील घुंगरांचे आवाज येत होते, पण गाडी बैलाविना चालत होती. गाडीवान पण जागेवर दिसत नव्हता. तिच्या छातीत एक हलकीच कळ आली.
तिला आता त्या थंड हवेतसुद्धा घाम फुटला होता. गाडी थांबली आणि तिच्या कानावर मागून तो घोगरा आवाज आला, अजून अमावस्या संपली नाही बाई, आमच्या हद्दीत आलेला कोणीही जिवंत परत जात नाही. तिने मागे वळून पाहिले तर तो हँडसम, ती बाई आणि तो माणूस जोर जोरात हसत होते. त्यांची बैलगाडी त्या पडक्या वाड्याजवळच उभी होती. तू तुझ्या सुदैवाने कंपाऊंड ओलांडून बाहेर गेलेली होतीस, पण दुर्दैव तुझे, पुन्हा आत आलीस, असे म्हणून ती बाई खाली उतरली आणि रोहिणीला उतरवण्यासाठी तिचा हात धरला. मात्र रोहिणीच्या तोंडातून एक जोरदार किंकाळी आली, पण बाहेर पडू शकली नाही. किंकाळीसाठी उघडलेल्या तोंडातून किंकाळीऐवजी तिची प्राणज्योतच बाहेर पडली. मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली ती कॉमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.